नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज मी तुम्हाला कोकणातलं सगळ्यात फेव्हरेट पदार्थ काकडीचं धोंडास दाखवते. तर हे काकडीचं धोंडास जे आहे ते खूप जणांना अजूनही चॅलेंज देतं की बरेच जणांना ते बनवता येत नाही. त्याच्यामुळे बरीच जणं गावातसुद्धा मोठ्या माणसांची वाट बघतात, ते नसतील तर काकडीचं धोंडास बनवतच नाही, ते कुठे बाहेर असतील तर त्यांची यायची वाट बघतात. पण आज जे मी पद्धत दाखवते त्या पद्धतीने तुम्ही जर काकडीचं धोंडास बनवलात तर मोठ्या माणसांची वाट पण बघायला नको आहे. म्हणजे मग मोठे असू दे का छोटे असू दे, इतक्या सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला काकडीचं धोंडास दाखवते. काकडी कट झाली आहे, आपण बिया काढून टाकल्या आहेत, किस काढून घेतलाय हा बघा काकडीचा. आणि आता आपण हा किस सुद्धा ना थोडासा मिक्सरवर फिरवून घेऊया. इकडे शेंगदाणे सुद्धा आपण चांगले खमंग भाजून घेऊया, जे आपल्याला धोंडासाठी लागणार आहेत. तर इथे बघा काकडीचा किस जो आहे तो 3 वाट्या झाला आहे, तो आपण मिक्सरवर असा फिरवून घेतलाय आणि पाणी इथे 2 वाटी झाले, टोटल 5 वाटी झालेले आहे. इथे बघा 2 वाट्या आपण रवा घेतलाय आणि थोडा 5 ते 7 मिनिटं नुसता गरम करून घ्यायचा. 2 वाट्यांसाठी 2 वाटी आपण इथे गूळ घेतलाय किसलेला आणि आपण इथे व्यवस्थित आता रवा भाजून घेऊया. 7 मिनिटांनंतर बघा मी 2 चमचे तूप टाकले, त्याच्यापेक्षा कमी टाकलात तरी सुद्धा चालेल, कारण जास्त तूप झालं तर तुमचा जो धोंडास तयार होणार आहे, धोंडासाचा जो केक तो फळफळणार, त्यामुळे तूप कमी वापरायचं. आता इथे बघा रवा आपला चांगला भाजून झालाय, पण शिरा एवढा रवा भाजायचा नाही हा, थोडा कमी भाजायचा. तर रव्यामध्ये बघा आपण काकडी टाकली आहे, 2 वाट्या गूळ टाकले आणि 1 वाटी शेंगदाणे थोडेसे बारीक करून घेऊन टाकलेत आपण. व्यवस्थित हे मिश्रण सगळं मिक्स करून घेतोय. इथे आता खोबरं, जिरं आणि हळद थोडीशी मिक्सरवर पाणी न घालता फिरवून घेऊया आणि ते सुद्धा आपण त्याच्यात टाकूया. चवीपुरतं मीठ टाकतोय आणि हळदीचं पान सुद्धा आपण टाकतोय. हळदीचं पान आपण टाकायचं, गूळ वितळेपर्यंत हे मंद गॅसवर सगळं जे मिश्रण आहे ते गरम करायचं. थोडीशी आपण वेलची पावडर पण टाकतोय ह्याच्यामध्ये आणि मिश्रण सगळं व्यवस्थित मिक्स झालं की हे जे पान टाकलेलं आपण हळदीचं ते काढून टाकायचं, कारण जेव्हा आपण धोंडास कट करतो ना त्यावेळेस डिस्टर्ब करतं ते. बघा आपण कुकरच्या डब्याला थोडंसं तूप लावून घेतलंय आणि हे सगळं आपण धोंडासाचं मिश्रण त्याच्यात ओतलं, टॅप केलं, वरून हळदीची पानं लावलीत आपण आणि कुकरमध्ये ठेवलंय बघा. आणि त्यानंतर त्याच्या आपण 4 शिट्ट्या करून घेतल्यात. पूर्ण थंड झाल्यानंतर आपण कुकर खोलतोय आणि इथे आपलं जबरदस्त बघा धोंडास तयार झाले. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण हे धोंडास कट करून घेऊया. तर पहिली हळदीची पानं वरची काढूया आणि सुरीने साईडसून पहिलं हे धोंडास व्यवस्थित केकसारखं सोडवून घेऊया आणि त्यानंतर ह्याच्यावर एक प्लेट ठेवायची आणि डबा पलटी करायचा. म्हणजे मग बघा आपलं मस्तपैकी धोंडास हे जे आहे ते एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. तर बघा इथे किती जबरदस्त आपलं धोंडास तयार झालं इथे. आता आपण त्याला कट करूया आणि असं धोंडास तुम्ही करा, व्यवस्थित तयार होतं. अजून पण काकड्या मिळत आहेत बाजारात, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. मी एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्हाला धोंडास कसं बनवायचं ते दाखवलं आहे, तर नक्की करून बघा तुम्ही यावेळेस किती तुमचं धोंडास चांगलं बनणार आहे ते. तर बघा किती छान असे आपले हे तुकडे तयार झालेले आहेत, एकदम बर्फीसारखे. धन्यवाद.